तर आज आपण पौष्टिक चटपटीत आवळ्याचं सार कसं करायचं तेच बघणार आहोत. या हिवाळ्यात आवळ्याच्या सीझनमध्ये एकदा नक्की ट्राय करून बघा. नुसतं असंच प्यायला तर खूप मस्त लागते, पण तुम्ही गरमागरम भाताबरोबर सुद्धा सर्व करू शकता. तर यासाठी दोन मीडियम साईजचे आवळे जे आहे स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे. जेवढे आवळे घेतलेले आहे तेवढंच ओलं नारळ घेतलेलं आहे. मिक्सर ग्राइंडरच्या वेटजारमध्ये हे दोन्ही जिन्नस घालून घ्यायचे. यामध्ये एक हिरवी मिरची, तिखटवाली हिरवी मिरची आहे, थोडेसे आल्याचे तुकडे, एक चमचा तांदळाचं पीठ आणि सुरुवातीला थोडंसं पाणी घालून अगोदर हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे चांगल्यापैकी फिरल्या गेल्यावर आणखीन थोडंसं पाणी घालून आणखीन थोड्या वेळ फिरवून घ्यायचं. जेवढं बारीक वाटता येईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं. स्टेनरने हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आता हे जे भांडं आहे असंच्या असंच गॅसवर ठेवायचं आहे. कंटिन्युअसली ढवळत मीडियम फ्लेमवर उकळी येतपर्यंत वाट बघायची. एकदा उकळी फुटली की चवीनुसार गूळ आणि मीठ घालायचं आहे. गुळाचं जे प्रमाण आहे, आवळा कितपत आंबट आहे आणि तुरट आहे त्यावर घ्यायचं. हे जे सार आहे तुम्ही असंच पिऊ शकता, पण याला आणखीन खमंग करण्याकरिता आणि याची चव द्विगुणित करण्याकरिता एक फोडणी करून घालणार आहोत. तर त्यासाठी एक चमचा तूप गरम करून घ्यायचं. तूप गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरं, ओल्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता घालून खमंग फोडणी तयार करून यामध्ये घालायची आहे. हे मिक्स करून वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे. तर इथे आपलं अगदी सोप्या पद्धतीने चटपटीत चटकदार गुणकारी आवळ्याचं सार तयार आहे. छान अशी तुरट, गोड, आंबट, तिखट अशा विविध चव असलेलं हे सार प्यायला खरंच खूप टेम्पटिंग लागते. गरमागरम वाफाळलेला भात घ्यायचा आणि गरमागरम सार ओतायचं आणि मस्त ताव मारायचा. तर नक्की ट्राय करून बघाल. कशी वाटली रेसिपी कॉमेंट्समध्ये सांगाल आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका.